नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आज बघा भेटायला ही दादा आले, डायरेक्ट घरीच आले. ते दादा रस्ता बरा गावला वा,
रस्ता गावणार की आपल्याला.
कारण ही दादा कंटिन्यू व्हिडिओ आणि व्हिडिओ मधून रस्ता लक्षात ठेवला बघा.
हम्म.
इकडे बघा अनुजा, ए अनुराधा सोड बर तिला. आ तिला धरून ठेवताय का? तेव्हा तिला धरून ठेवते ती, गबस सोडा का तिला, लागलं ती झोपायला. तर ही दादा आल्या तर आता चहा पाणी ही झालं, म्हणलं चला जातो. म्हणलं जाताय खरं तुम्ही एवढं विश्वासानं व्हिडिओ बघून रस्ता त्यातनं बघून हुडकत हुडकत आलाय, एक आठवण म्हणून एखादा व्हिडिओ तरी करूया. सेल्फी वेल्फी काढला एकदा गॅलरीत ना डिलीट झालं का झालं. म्हणजे आपलं कसं व्हिडिओ एक असं साधन आहे की ह्याच्यावर काय बी बोला काय बी करा समजा सेव्ह राहतं या, राहतंय का ना दादा?
होय होय.
तुमच्या मोबाईलात बी दिसणार पुन्हा हीच व्हिडिओ.
चालतंय की, दिसलंच पाहिजे.
गाव कुठलं तुमचं?
पॅड पॅड तासगाव.
तासगाव जवळ. किती तास लागते तिथनं जायला?
हा, तासगाव. एक दीड तास.
दीड तास लागतोय का?
हम्म.
इतक्या लांब गाडीवाला गावात देवाला आलता काय?
होय. हा, देवाला लोटवाडीला.
लोटवाडीला मसुबाला आलत बघा. ती म्हणलं जात जात पूनम ताईची भेट घ्यायची, पण पूनम ताईचीच भेट झाली, दाजीची काय भेटच झाली नाही.
दाजीची भेटच झाली नाही.
कारण दाजी गेले तर चटणीचं पार्सल टाकाय आटपाडी ऑफिसला, आताच गेले तितक्या, त्यामुळे त्यांना यायला जरा टाइम लागणार आहे. त्यामुळे दादाची आणि त्यांची काय गाठ भेट होणारच नाही. त्यामुळं म्हणलं चला आता चहा पाणी ही झालं, त्यांना पण अजून लांब जायचंय ना, त्यामुळं गडबड करायला लागले. ते तास एक कंप्लीट म्हणल्यानंतर लांबच आहे की जरा.
होय, दीड तास लागते.
गाडीवर जायचं म्हणलं का हाडाचा खिळखिळा झाला. मला तर गाडीवर हिथल्या इथं सुद्धा नको वाटतंय कुठं बघा. सकाळ धरणं आजारी आहे, दवाखान्यात त्यांनी चल चल म्हणलं, मला म्हणलं गाडीवर नकोच. मी आजारीच होती बरं का, ही दादा आलत त्यावेळेस सुद्धा झोपली होती, विचारा वाटल्यास तर नाही म्हण चला आता हसत खेळत बोलायला लागली. कारण मला कसं बाहेरचं कोण आलं का उल्हासानं बोलणं हसणं, आपण बोललं तर त्यांना भारी वाटणार आहे.
होय.
ते आपल्यासोबत बोलायसाठी इतक्या लांबून येतात, मग आपण बोललं पाहिजे आपलं दुखणं बिखणं सगळं बाजूला ठेवून, बरोबर आहे का नाही?
होय.
तर कसं वाटलं भेटून?
एक नंबर आहे.
<laughs>
हा.
तर मित्रांनो चला आता ही जाणार आहे.
हा.
तर तर मित्रांनो गेलं बरं का ते दादा आताच तेव्हा इकडून गेलं. तर दादा भेटाय आलं, खरंच लय भारी वाटलं बरं का, आनंद झाला. पोरं बी बघा आता घरात गेली ती या, त्यांनी खायला आणलेलं काय काय खात बसले ती दार लावून. कारण अनुजा काय करते, ही तर सोडली ना तीनदा, ह्या कडव पळ त्या कडव पळ, सारखं तिला उचलायला लागतं या.
म्हणून अनुराधा ती घरात गेले, ती कोंडलंय तिला बसले ती बघा आता निवांत घरात खेळत. दार लावलं म्हणजे काय टेन्शन नाही घरात, काय तिला पाडण्याचं गुण आहे, भांड्याचं रॅक तेवढं आहे आणि कपड्याचं कपाट आहे. आणि ती लावलं म्हणजे काय भांड्याच्या रॅकवर बी तरी बी बरं का असं असं पाय टाकून वर कप्प्यावर चढाय बघ ती अनुजा. लय आगाव झाली अनुजा बघा. आणि आता त्यांनी बघा ती लाल लाल गुलाबजामुन आणली होती, ती खात बसली ती घरात. अनुजानं काय केलं, आपुटच नरड्यात घातलं, पुन्हा एक दिवशी उलटी करून थुकून दिलं. असली लेकरांच्या करामती, काय कळतंय त्याला, खायचं बी कळत नाही आणि खेळायचं बी कळत नाही. बरोबर आहे का नाही? तर ह्यांनी गेल्या ते आता पार्सल द्यायला. आल्यावर मला म्हणल्या तर दवाखान्यात नेतो. आता तसं थोडं नॉर्मल बरं वाटायला लागलंय बरं का, कारण डोकं हे जरा शांत आलंय. सर्दी आहे तशी पण डोकं जरा शांत आलंय, त्यामुळे उगाच नको वाटतंय मला आता दवाखान्यात जायला. आणि फोन नेतो म्हणल्यात, पण काय करायचंय पैशाला, कार का पैसा का झाडाला तोडायचा आहे बी, तेवढा पैसा कमवायसाठी लय कष्ट करावं लागतंय. खरंच ती शेतकऱ्याची अवस्था फक्त शेतकऱ्यालाच कळती, कारण इतर जणांनी ज्यांना घरात बसून पैसे आहेत ना त्यांना नाही कळणार ते. कारण माणूस रुपया जरी खर्च केला तरी चार वेळा तरमळतंय. ती म्हणजे वायपट कशासाठी, स्वतःसाठी खर्च केल्यानंतर, दुसऱ्यासाठी खर्च केल्यानंतर काय वाट वाईट वाटत नाही, पण स्वतःच्यासाठी ज्यावेळेस आपण खर्च करल ना त्यावेळेस वाटतं आपण उगाचच खर्च केलं, दुसऱ्या कशाला तर झालं असतं वाटतं खरंच बरं का. आणि ज्यावेळेस समध्या गोष्टी अंगावर पडतात ना त्यावेळेस तर जास्त काळजी लागून राहते, राहते का नाही? कारण जे स्वतःचा घर परपंच स्वतः चालवतं त्यांना सगळ्यांना माझ्या भावना, माझा बोलण्याचा उद्देश सुद्धा समजायला समजला असं. आणि ज्यांना काय नुसतं आयतं खायचंय, बाहेरून नवरा आणतेत आणि पैशाची किंमत नाही, काय झालं सारं बोलच्या बोलायला भेटायला लागलं ना, कोणत्याच गोष्टीची कोणत्याच वस्तूची किंमत कळत नाही. हा ही आणा माणूस तर समजा हजर असते, पण आम्ही म्हणजे शेतकऱ्याच्या बायका ज्यावेळेस सांगतो ना ही आमका आमका बाजार संपलाय, पण त्याला आठ दिवस लागते तर, कारण शेतकऱ्याकर बोलच्या बोलायला पैसे राहत नाही. तर कशातले तर पैसे दुधाचा पगार येणार असतो चार दिवसानं, तोपर्यंत थांबायला लागतं. समजा दुसरं काहीतरी, हा आता शेणखत विकला त्याचे पैसे येणार, पण त्याला चार चार दिवस का होईना पर दम काढावा लागतो. तसं ज्याला पैसे पैशाची कमी नाही त्याला ह्याची किंमत कळत नाही. आपण कसं गरिबीतून आलेलो आहे आणि अजून पण आपण काय लय तालेवार नाही, खायापुरतं दोन घास आहे तर त्यालाच आपण आपल्या मनाची श्रीमंती म्हणतो. आहे त्यातच समाधान मानणं ही म्हणजे श्रीमंती झाली की होय बाबा बंगलन गाड्यान काय मोठं लाट बिल्डिंग यान असलं म्हणजे श्रीमंती असं ह्याला म्हणत नाही ती. बरोबर आहे का नाही? मनाची श्रीमंती खरं लय महत्वाची आणि ती मनाची श्रीमंती सगळ्याकडे असणं लय गरजेचे. आता ही खानापूरवरनं दादा आलत, त्यांच्याकडे मनाची श्रीमंती होती, ते म्हणून आपल्यासारख्या गरीबाला भेटाय आलं, बरोबर आहे का नाही? एवढं मोठं बागायतदार पण आपल्याला भेटायसाठी आलं. कुठंतरी आपण त्यांच्या मनामध्ये घर केलेलं असतंय. पर अशी भरपूर लेक लोक भेटली की आम्हाला समध्यानी प्रेम भरभरून दिलं. खरंच दोन शब्द आली, आपुलकीचं बोलली, आपल्यातलं कब्बर चहा पिली, तांब्यावर पाणी पिली, खरं मनाला कसं भारी वाटतं, बरोबर आहे का नाही? कारण अं, कसं माणुसकी ही ह्याच्यातूनच दिसून येते. मला काय वाटतं, घरी आलेल्या माणसाला तुम्ही या बसा, कुठनं आलाय, तांब्यावर पाणी देणं, ह्याला माणुसकी म्हणते ती. तुम्ही भले नाही जेवा म्हणा तरी चालतंय, पण पाणी देणं खरं ह्याला माणुसकी म्हणते ती खरोखर. कारण माझा आजोबा, माझं लग्न झालं ना त्यावेळेस मला सांगायचं, बाय घरी कोण पण येऊ दे, तू चहा नको करू त्यांना, पण आल्या आल्या त्यांना आधी तांब्यात पाण्याचा भरून द्यायचा. जुनी माणसं काही येड म्हणून सांगत नाही ते. अन खरं ते जुनी माणसं, ते जुनी माणसं प्रेमळ भरपूर असते ती. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, जी पहिल्यापासून आमचं व्हिडिओ बघते त्यांना आमच्या आत्यांचा स्वभाव तर किती प्रेमळ, किती मायाळू, किती दयाळू होता. त्यांच्या त्या प्रेमानंच त्यांनी समद्यांच्या मनामध्ये घर केलं. आणि अजून सुद्धा त्यांची कट्टर फॅन जी आहेत का नाही, ते म्हणतात की आई गेल्यापासून आम्हाला व्हिडिओ सुद्धा बघू वाटत नाहीत. अहो बरोबर आहे, तुम्हाला व्हिडिओ बघूच कसं वाटणार? जर तुम्हाला व्हिडिओ नाही बघू वाटणार तर आम्हाला तरी कोण धीर देणार? आम्ही ह्या घरात कसं राहत असेल? तुम्हाला व्हिडिओ मध्ये त्या दिसणार तर तुमचं मन चलबिचल होतंय. आम्हाला तर ह्या घरामध्ये दिसत नाही त्या, ह्या दुनियेमध्येच आम्हाला दिसत नाही त्या. आम्ही आमच्या मनावरती किती मोठा दगड ठेवला असेल, हे सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करतो आम्ही. का? आपली चार लेकरं आहे ती, आपण दुःखी राहिलो आपल्या मुलांवरती संस्कार घडतील, त्यांना ती सारखी सारखी आठवण होऊन जाईल. आमच्या अंकिताला तर पूर्णपणे कळतं कधी काय झालं का, हा आईसोबत मी इकडं गेलती, आईसोबत तिकडं गेलती, मी आईसोबत चिंचणीला जायची, आटपाडीला बाजारला जायची, सारखं ती म्हणती. त्यामुळे आम्ही तीन तीनदा ते विषय टाळण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला पण भरपूर ध्यान होतं आत्याचं. मला तर आज सारखं का राहून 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 सारखं आत्याचं लक म्हणजे ध्यान येतंय. पहिले जेवढ्या जेवढ्या घटना घडल्या, किती दहा वर्षात जेवढं माझ्या समोर होते डोळ्यासमोर, प्रत्येक क्षण ना क्षण आठवायला लागलाय मला आज. मला काय माहिती नाही काय झालं, कशामुळे आठवतंय, कशाची कमतरता भासायला लागली. पर आत्याचं ध्यान कशामुळे होतंय, त्यांची कमी आहे इथं कुठेतरी आणि त्यांची जागा इथं कोणच घेऊ शकत नाही. किती जरी मोठं असलं, मानानं मोठं असलं, दिसलं ना आवाजात आलं म्हणून स्वभाव ते स्वभाव असतो. आणि हिथूनच आमच्या आत्या लय वेगळ्या होत्या, लय म्हणजे लय वेगळ्या. आमच्या मायावर मायेचा पदर डोक्यावरचा असा उडून गेल्यासारखा झालाय. मला एवढी पावलागणी आठवण येते, त्यांच्या मुलांना तर किती येत असेल.